मी श्रुती पानसे, अक्रोड कन्सल्टन्सीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष पालकांशी बोलतीये त्यांच्या मुलांबद्दल. जेव्हा मुलं अगदी छोटी असतात, त्यांना बोलता पण येत नाही उदाहरणार्थ, तर त्यावेळेला वातावरणातली अस्वस्थता त्यांच्या मनावर निर्माण होते, म्हणजे ती रिफ्लेक्ट पण होते. मुलं बोलत नसतील पण त्यांची झोप कमी होतीये, झोप डिस्टर्ब होतीये, मधनं मधनं मूल उठतंय किंवा खूप जास्त चिडचिड होतीये, खाण्यावर परिणाम होतोय, हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा बघायला पाहिजे की नक्की काहीतरी गडबड आहे, आतमध्ये काहीतरी चाललंय. जेव्हा आता हेच मूल समजा मोठं झालंय, शाळेत आहे, तर शाळेतल्या सगळ्या गोष्टी मुलं घरी सांगत नाहीत, पण तरीसुद्धा त्यांच्याशी गप्पा मारण्याने, मी संवाद साधणं किंवा आपण बऱ्याचदा उपदेशाकडे जातो ते न करता फक्त गप्पा मारल्या मुलांची तरीसुद्धा आपल्याला कळेल की कुठे आत्ता आपल्याला थोडीशी जास्त भर देण्याची गरज आहे आणि काय आपल्याला आत्ता हवंय त्याच्याकडनं. ते सॉफ्टली, शांतपणे, लगेच घाई न करता आणि खूप हार्ड अशी एखादी प्रतिक्रिया न देता संवाद जर मुलांशी ठेवला, गप्पा मारल्या तर आपल्याला ते कळू शकतं. जेव्हा आपल्याला हे कळतं त्यावेळेला आपण उपाय काय करायला पाहिजेत, तर मुख्य म्हणजे आपल्या गप्पा कंटिन्यू राहायला पाहिजेत. दुसरं म्हणजे त्याला कसलं बर्डन आहे का हे लक्षात आलं तर त्या बर्डनमधनं अर्थातच त्याची सुटका करायला पाहिजे. म्हणजे कसं की समजा आपली अपेक्षा अशी असेल की तासभर मुलांनी अभ्यास करावा, तर आपण त्याच्यापेक्षा थोडे ब्रेक दिले त्याला मध्ये मध्ये तर त्याचं सुधारू शकतं. त्याच्यानंतर मार्क थोडे चांगले मिळाले आणि त्याला आपण प्रोत्साहन दिलं तरी सुद्धा हे आपल्या रुळावर येऊ शकते गाडी. सगळ्यात महत्त्वाचं आणि जे मिसिंग पार्ट आहे सध्याच्या शहरी भागातला तो म्हणजे मुलांच्या हालचालीच होत नाहीये. मुलांनी भरपूर जेव्हा हालचाली करतील, मुलं खेळतील काहीतरी, त्यावेळेला त्यांच्या ब्रेनमध्ये हॅपी केमिकल्स तयार होतात की जे दिवसभराचे सगळे ताण आहेत त्या ताणावर मात करण्यासाठी ते हॅपी केमिकल्स उपयोगी पडतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या आयुष्यात हालचाल, खेळ, कोणत्याही स्वरूपाचा खेळ या अशा गोष्टी असल्या पाहिजेत. एखादी कला असली पाहिजे की ज्याच्यातनं मुलं एक्सप्रेस होतील, त्यांची भावनिक अभिव्यक्ती जी याला आपण म्हणतो ती त्याच्यातनं बाहेर येईल आणि मुलांना मूल स्वतःला सापडायला कुठेतरी मदत होईल. एकदा का मूल स्वतःला सापडलं किंवा आपण असं म्हणू की आपण स्वतःला सापडलो तर मुलांना आपण मदत करू शकतो. आणि असं मूल मग थोडंसं काहीतरी झालं म्हणून लगेच डिस्टर्ब झालंय किंवा ते चिडचिड करतंय अशी वेळ येणार नाही याची काळजी आपण घेऊ. अनेकदा असं होतं की मुलांचे प्रश्न आपल्याला लक्षात येत असतात पण उपाय काय करायचं हे माहिती नसतं. याचं कारण असं आहे की आपण पालक म्हणून त्या त्या वयाचे नाही होत. म्हणजे इथे असं आपण लक्षात घेऊया की जर माझं मूल 4 वर्षाचं आहे तर मी 4 वर्षाची पालक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण सुद्धा पालकत्व हे शिकतोय, आपल्याला माहीत नाहीये आपण आता कसं वागतोय. जे आपले आई बाबा आपल्या मुलांशी आपल्याशी म्हणजे आपण लहान असताना आपल्याशी जसे वागले तसं साधारणपणे आपण वागायला जातो, पण तिथे पण चूक होते. कारण का तर 25 वर्षांनी काळ पुढे गेलेला आहे, 25, 30, 32 एक वर्षांनी काळ पुढे गेलेला आहे हे आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे आपल्याला तिथे उपाय सापडत नाही. पण मानसोपचार तज्ञांकडे गेलं तर आपल्याला हे उपाय त्यांना माहिती असतात आणि ते करण्यासारखे असतात. म्हणजे खूप छोटे छोटे उपाय केले, आपली थोडीशी लाईफस्टाईल बदलली, आपले थोडेसे शब्द बदलले किंवा आपल्या मुलांच्या लाईफस्टाईलमध्ये आपण थोडासा बदल घडवून आणला तरी सुद्धा खूप मोठा फरक पडू शकतो. आणि हे म्हणूनच तर आपण असं म्हणतो की आपल्याला IQ आपला कितीही चांगला असला तरी EQ आपल्याला चांगला असावा लागतो. आपण इमोशनली मुलांचा कसा विचार करतो आणि कसे उपाय शोधून काढतो हे जर आपल्यापेक्षा तज्ज्ञ व्यक्तीला माहिती असेल तर आपण ते नक्कीच करायला हवं. आपल्याला हे माहिती आहे की कोविडच्या काळामध्ये आपल्याकडे खूप म्हणजे आमच्याकडे अशी खूप मुलं आली की कदाचित त्याला ऑटिझम आहे का असं विचारलं गेलं, तर तसं खरं तर नव्हतं. बऱ्याच मुलांच्या बाबतीत असं लक्षात आलं की ऑटिझम किंवा असं काही नाहीये. तर मुलांच्या कानावर त्या काळामध्ये भाषाच कमी पडली. एरवी मुलं खूप इतर मुलांमध्ये खेळतात, नातेवाईकांमध्ये, शेजारी पाजारी जातात आणि या सगळ्यातनं त्यांची व्होकॅब्युलरी वाढत असते. पण त्या काळामध्ये भाषाच कानावर न पडल्यामुळे मुलांचं शब्दसंपत्ती कमी झाली आणि एक्सप्रेशन कमी झालं. तसंच दुसरं एक मला असं अगदी सांगायचं आहे की वयाच्या 8 वर्षापर्यंत मुलांच्या मेंदूतला कॉर्पस कलोझम हा डेव्हलप होत असतो आणि म्हणून मुलं खूप जास्त हालचाल करत असतात. आणि आपल्याला नेमकी बालवाडीतली मुलं खूप हायपर ऍक्टिव्ह वाटतात किंवा असं वाटतं की हा शांतच बसत नाही किंवा ह्याला कॉन्सन्ट्रेशनच नाहीये का, तर असं काही नाहीये. 8 वर्षापर्यंत जेव्हा तो कॉर्पस कलोझम डेव्हलप होत असतो तेव्हा त्या अवयवाची मागणीच ही असते की मुलांनी भरपूर हालचाल करायला पाहिजे, ते त्यांच्या मेंदूसाठी चांगलं आहे. त्यामुळे आजकाल हे नवीन नवीन जे काही डिसऑर्डर्स आले आहेत ती थोडंसंच काहीतरी झालं की लगेचच हे काही झालंय का माझ्या मुलाला असं समजून घाबरून जाण्याची गरज नसते. तर शरीराच्या वाढीप्रमाणे ब्रेन ज्या पद्धतीने डेव्हलप होतो त्या पद्धतीने असे काहीतरी बदल पण होत असतात आणि ते बदल समजून घेतले तर आपल्याला सोपं जातं. आता हे सगळं समजून घेण्यासाठीच अक्रोडतर्फे कोर्सेस आहेत काही की जे तुम्ही ऐकायचे तुमच्या तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार. तर ब्रेन आपला बदलत असतो, त्यामुळे 0 ते 2चा वय हा वयातला ब्रेन हा 8 ते 10 वयाच्या मुलांमध्ये नसतो, त्याच्यामध्ये थोडा बदल झालेला असतो. तर त्यामुळे हे वयोगटानुसार आपल्या मुलांमध्ये बदल होतात हे स्वीकारलं पाहिजे.
आणि ते समजून घेतलं पाहिजे. तर आपला असा रोजचा दिवस जो संघर्षाचा जातोय तो जाणार नाही आणि मुलांना आपली खऱ्या अर्थाने मदत होऊ शकेल.